नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भारतीय समुदाय जगभर उत्तम कामगिरी करत असून देशाला त्याचा अभिमान आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज ओदिशामध्ये भुवनेश्वर इथं अठराव्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाचं औपचारिक उद्घाटन करताना बोलत होते. भारतीय समुदायाच्या पर्यटनासाठी खास तयार केलेल्या प्रवासी भारतीय एक्सप्रेसला मोदी यांनी आज दृकश्राव्य माध्यमातून हिरवा झेंडा दाखवला. देशभरात सुरू असलेल्या क्षयरोग निर्मूलन अभियानासंदर्भात केंद्रीय गृहमंत्रालयाने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र लिहिलं आहे. देशातून क्षयरोगाचं समूळ उच्चाटन व्हावं यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असून या अभियानात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनीही सहभागी व्हावं असं आवाहन या पत्रातून केंद्रानं केलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं स्पेडेक्स मोहिमेच्या अंतर्गत पृथ्वीच्या जवळच्या कक्षेत फिरणाऱ्या दोन उपग्रहांचं डॉकिंग म्हणजे जोडणीचा प्रयोग लांबणीवर टाकला आहे. दोन उपग्रहांमधलं अंतर जास्त वाढल्यामुळे हा प्रयोग पुढे ढकलावा लागल्याचं इस्रोनं स्पष्ट केलं आहे. आता पुढचा प्रयोग कधी होईल हे लवकरच जाहीर केलं जाईल असं इस्रोनं म्हटलं आहे. सरकारनं भारताला ऊर्जा आयात करणाऱ्या देशाऐवजी ऊर्जा निर्यात करणारा देश म्हणून बदललं असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. मध्य प्रदेशातल्या पिठमपूर इथल्या राष्ट्रीय वाहन चाचणी केंद्राच्या कार्यक्रमात ते आज बोलत होते. भारत आता पारंपरिक ऊर्जेच्या पर्यायांना सातत्यानं प्रोत्साहन देत असल्याचंही त्यांनी सांगितलं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर पाचशे अठ्ठावीस अंकांची घसरण झाली आणि तो सत्याहत्तर हजार सहाशे वीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे बासष्ट अंकांची घसरण नोंदवत तेवीस हजार पाचशे सत्तावीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.